पण आढळराव पाटलांनी स्पेशल केस म्हणून प्यासा क्षेत्रात, आदिवासी भागात, ह्या जुन्नर, आंबेगाव, खेड इथं सगळ्या आदिवासी भागात कितीतरी कोट्यवधी रुपयाचे PMJSYचे कामं तसे केलेले आहेत. आणि 15 वर्षाचा कार्यकाळ आढळराव पाटलांचा जर पाहिला किंवा 5च वर्षाचा घ्या कुठल्या पण, आणि आत्ताच्या खासदारांचा पाहिला, त्याची जर तुलना केली तर आत्ता काहीही झालेलं नाही. फक्त आदिवासी भागात वनौषधी संशोधन केंद्र उभं करणार, त्याचा काही प्रोजेक्ट नाही, DPR नाही, काही नाही. इंद्रायणी मेडिसिटी करणार, त्याचा काही प्रोजेक्ट नाही, DPR नाही, काही नाही. म्हणले वडू तुळापूरला ते समाधीस्थळाचं ते करणार, पण केलं महायुतीच्या सरकारने, त्याला एवढे मोठ्या प्रमाणात निधी दिलं. त्या कार्यक्रमातही असं त्यांना वाटलं की मला अपमान झाला आणि ते निघून गेले. प्रत्यक्षात एक मुख्यमंत्री, दोन मुख्यमंत्री, कार्यक्रमाची व्यस्तता, त्याला असलेला वेळ, कधी कधी असं होतं ना, मीच बोलतो, शरददा बोलत नाही, कार्यक्रमाला मुख्य पाहुणे असेल मग ते काय उठून जातात का? असं नाही. छत्रपती संभाजी महाराजाबद्दल ज्याला ज्याला आदर आहे आणि जे त्या कार्यक्रमाला तिथं होते त्यांनी तिथं थांबूनच राहायला पाहिजे होतं. बाहेर येऊन त्याच्यावर टीका टिप्पणी करून त्याच्यावर जे राजकारण केलं हे शंभू भक्तांना पटलेलं नाही. म्हणून मी माझा माझा स्वार्थ आणि मी स्वतः, मी असेल तरच सगळं, असं जे चित्र त्यांच्या त्या वागण्यातून दिसून आलेलं आहे. त्यांना कितपत प्रेम आहे, काय आहे, हे आपण सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.